मिरजेतील सर्व हिंदू मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हजरत ख्वाजा शमणा साहेब यांचा सहाशे पन्नासावा उरुस दिनांक पंचवीस जानेवारी रोजी असून आरोग्य रस्ते लाईट पाणी स्वच्छता वैद्यकीय सुविधा सुरक्षा याबाबत महापालिका प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे आज महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडचूळ यांनी मीरासाहेब दर्गा येथे भेट देऊन या तयारीचा आढावा घेतला गेली कित्येक वर्ष प्रलंबित असलेला मीरासाहेब दर्गा परिसरातील रस्त्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे आणि त्यामुळे दर्गा जमात तर्फे महापालिका प्रशासनाचं कौतुक करण्यात आलं दर्गा परिसरातील संगीतरत्न अब्दुल करीम खान साहेब यांची समाधी भाविकांचे थांबण्याचे ठिकाण या ठिकाणी भेट देऊन आढावा घेतला आणि यावेळी उपायुक्त विजय यादव सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला स्वच्छता निरीक्षक मुकादम विभागा बांधकाम विभागाचे अधिकारी दरगाह खदीम जमातचे अजगर शरीफ मसलत उपस्थित होते मीरासाहेब दरगाह ऊस अनुषंगाने महापालिका आणि जिल्हा प्रशासन सज्ज असून केलेल्या विविध उपाययोजनांबाबत अतिरिक्त आयुक्त रविकांत अडचू यांनी अधिक माहिती दिली आहे मिरजतील पन्नासा या ठिकाणी मोठ्या उत्साहानं साजरा होणार आहे त्याच्या अनुषंगानं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं जी तयारी करणं आवश्यक आहे त्याचा आढावा या ठिकाणी घेण्यात आला आहे महानगरपालिकेच्या वतीनं ज्या ठिकाणी ऊरूस भरतो त्या ठिकाणचा रस्ता सुसुजित करण्यात आलेला आहे महानगरपालिकेच्या वतीनं मोबाईल टॉयलेटची सोय केलेली आहे तसेच तीन शिफ्टमध्ये आरोग्याचे कर्मचारी नेमलेले आहेत तसेच महानगरपालिकेचा एक स्वतंत्र कंट्रोल रूम असणार आहे ज्याच्यामध्ये आरोग्य विभाग स्वच्छता ड्रेनेज पाणीपुरवठा आणि वैद्यकीय पथक या ठिकाणी चोवीस तास कार्यरत असणार आहे आणि महानगरपालिकेच्या वतीने या वर्षाची तयारी पूर्ण झाली आहे जे काही फ्लाईट व्यवस्था असेल किंवा इतर किरकोळ जी काही कामं राहिली आहेत ती आज उद्या पूर्ण केली जाणार आहे त्यामुळे महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन या उरसासाठी सर्व उरसा व्यवस्था पूर्ण झालेली आहे खाद खादार शमना महाराज साहेबाच्या सहाशे पन्नासव्या वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी दरगाह खादिम जमातर्फे सर्व ती भाविकांसाठी सुखसुविधा योजना जे काय असेल सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आम्ही दर्गा खादीम जमातर्फे महानगरपालिकेकडे जे जे कामाची मागणी केली होती ते अतिरिक्त आयुक्त अडकूर साहेब उपायुक्त मॅडम साहेब साईक आयुक्त साहेब यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या सर्व विभागाचा काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झाला असून येणाऱ्या भाविकांची गैरसोय नये यासाठी खास करून महानगरपालिकेने एक चांगलं नियोजन हो या ठिकाणी केलेलं आहे तर मी या महानगरपालिकेचा दरगा जमात तर्फे आभार मानतो त्यांच्या हाताने असंच मीरासाहेब चांगलं काम करून घ्यावं अशी शुभेच्छा देतो आणि सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना दरगा खादिम तर्फे आवाहन करतो की येणाऱ्या पंचवीस जानेवारी रोजी सकाळी मानाचा गलेब घालून या ठिकाणी उरुसाला सुरुवात होणार आहे तरी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन करतो आणि थांबतो